नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आपलं पूर्णपणे बंदिस्त शेळी पालन आहे आणि आज आपण आपल्या शेळ्याला टाकलेला आहे जांभळणीचा पाला. बघा, हे बघू शकताय, शेळ्या किती आवडीने खायला तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला बंदिस्त शेळी पालन जर करायचं असेल तर या प्रकारचे झाडं तुम्हाला तुमच्या बांधावर लावणं खूप गरजेचं आहे. बघा, जांभळण, उंबर, वड, चिंच या प्रकारची झाडं जर तुम्ही तुमच्या बांधावर लावली तर शेळ्यांना खूप चांगल्या प्रकारचा चारा उपलब्ध होतो बघा. आणि खूप चांगल्या प्रमाणात त्याच्यात प्रोटीन वगैरे असतात, त्यामुळे शेळ्यांची तब्येत पण खूप चांगली राहते बघा. आता बघा, आपण इथं जांभळणीचा पाला टाकलेला आहे. ही बघा, आपली ती तिकडं समोर जी दिसते ती जांभळण आहे, इकडं खारकी बोर आहे, परत इकडे एक जांभळण आहे आणि तुम्हाला इथं इकडून एक दाखवतो. हे बघा, हे इथंच आपलं लिंब आहे आणि या लिंबाच्या पलीकडून अजून तीन छोट्याल्या जांभळणीत आहे. या प्रकारे आपण लावलेले आहे बघा. तर जेणेकरून आपणाला घरचे घरी चारा होईल बघा शेळ्यांसाठी. हा इथे एक समोर एक लिंब आहे. आपण काय करतो, हप्त्यातून एकदा एक दोनदा लिंबाचा पाला, परत जांभळणीचा पाला टाकत असतो बघा, जेणेकरून शेळ्याची तब्येत चांगली राहील. आता बघा, शेळ्याची आपल्या क्वालिटी कशी आहे. तर पूर्णपणे बंदिस्त आहेत मित्रांनो, पण क्वालिटी तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हणजे गावरान शेळ्या आहेत बघा. हे बघा, गावरान शेळ्या आहेत हा. आणि बिटलचा ब्रीडर आहे आपल्याकडं. अजून त्याचा रिझल्ट आपल्या फार्मवर आलेला नाही. एका महिन्यात आपल्या फार्मवर या पाखऱ्याचा रिझल्ट येणार आहे बघा. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की गावरान शेळीला बिटल क्रॉस केल्यानंतर कसे पिल्ले पडतात, कारण बऱ्याच जणाला माहिती नसते आणि आपण पण पहिल्याच वेळेस करत आहोत. आता ही बघा शेळी कशी आहे, तर क्वालिटी एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहेत बघा. पूर्णपणे बंदिस्त आहेत. बरेच जण म्हणतात बंदिस्त शेळ्या होत नाहीत हा. जर तुम्ही चाऱ्यावर चांगल्या प्रमाणे काम केलं तर 100% शेळ्या बंदिस्त होतात बघा. बघू शकता क्वालिटी आणि शेळ्या किती आवडीने जांभळणीचा पाला खातायत हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, असे तुम्ही झाडं तुमच्या बांधावर, धुऱ्यावर लावू शकता बघा, जेणेकरून तुमच्या घरी चांगल्या प्रमाणात आणि मोफत चारा उपलब्ध होतो बघा. याला काय पैसा लागत नाही, काय नाही. एकदा झाड लावून दिलं, लाईफ टाईम तुम्हाला टेन्शन नाही. आणि धुऱ्यावर लावायचं म्हणजे जेणेकरून तुमचं रान पण पडणार नाही आणि काहीच नाही. बघू शकता क्वालिटी.
चल पाखरे, पाखरे चल. बघा आपलं पाखरे. याचा रिझल्ट मित्रांनो आपल्या फार्मवर लवकरच येणार आहे. एका महिन्यात याचा रिझल्ट येईल बघा. बिटल क्रॉस गावरान शेळ्यात आपले कसा रिझल्ट येतोय काय आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.